सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जून एकोणीसशे पन्नासला जे तीन भाषणं केलेली आहेत बुद्ध धम्मावरती, त्याबद्दलचे जे जनता ह्या साप्ताहिकात छापून आलेला जो गोषवारा आहे तो मी आपल्यासमोर ठेवणार आहे. बौद्ध धर्म ब्राह्मणी धर्माला आव्हान या सदराखाली जनता साप्ताहिकात डॉक्टर बाबासाहेबांचे भाषण छापून आले, ते मी सध्या आपणासमोर सादर करीत आहे. सध्या अखिल मानव जातीपुढे नैतिक मूल्यांचा प्रश्न हा अत्यंत निगडीचा झालेला आहे. सांस्कृतिक संघर्ष, युद्धाची भाषा आणि धार्मिक रास यांच्या विषमय वलयामध्ये अखिल मानवजात सापडली आहे. वैचारिक अराजकतेला तर सीमाच उरलेली नाही. अशा अत्यंत आणीबाणीच्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धम्माचे विवेचन करताना कोलंबो येथे जी धम्मवाणी उच्चारली तीचपासून सर्व देशातील आणि विशेषतः भारतातील जनतेस खरा प्रकाश दिसेल आणि खऱ्या नैतिक मूल्याचे महत्त्व मापन केले जाईल असे मानण्यास हरकत नाही. भारतातील बौद्ध धम्माचा उदय व अस्त या विषयावर कोलंबो येथील यंग मेन्स बुद्धिस्ट असोसिएशनच्या विद्यार्थ्यापुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अत्यंत विचार प्रवर्तक व क्रांतिकारक असे दिनांक सहा जून एकोणीसशे पन्नास रोजी भाषण झाले. त्यावेळी ते म्हणाले, भारतात बौद्ध धर्माचा राज झाला असून तो जवळजवळ नष्ट झाला आहे असे म्हटले तरी मला ही गोष्ट मुळीच मान्य नाही. ऐहिकदृष्ट्या बुद्ध धम्माचा प्रसार वा चिन्हे भारतात दिसून येत नसतील आणि ती गोष्ट घटकाभर मी मान्यही करीन, तथापि आध्यात्मिक शक्ती म्हणून बुद्धाचा धम्म भारतात अद्यापही ज्वलंत प्रभावाने अस्तित्वात आहे. ही गोष्ट कोणासही नाकबूल करता येणार नाही. मात्र खेदाची गोष्ट अशी की बुद्ध धम्माचा उदय कसा झाला आणि अस्त कसा झाला या प्रश्नाचा विचार अद्याप व्हावा तेवढा झालेला नाही.
बुद्ध धम्माचे महत्त्व लक्षात घेता सदर विषयाचा अभ्यास वास्तव दृष्टीने व खोलवर व्हावयास पाहिजे. अशा अभ्यासाचे महत्त्व भारतात आज तरी अधिक आहे. या विषयावर अधिकृतपणे माहिती देणारे ग्रंथ अगर इतर वाङ्मय उपलब्ध नाही, हीही एक अडचणीची गोष्ट आहे. बुद्ध धम्माचे पुनरुज्जीवन करण्यात यावे असे ज्यांना ज्यांना वाटते त्यांच्या पुढे असा प्रश्न उभा राहतो की बुद्ध धम्मात जर काही चिरंतन मूल्य होती तर या धर्माचा ऱ्हास कसा झाला? या संबंधीची माहिती मिळवण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. आतापर्यंत मी जमविलेल्या माहितीप्रमाणे बुद्ध धम्माच्या उदय अस्ताबद्दल जी अनुमाने मी बसविली आहेत ती जवळजवळ बरोबर आहेत असेच मला वाटते. भारतात प्रथमपासून हिंदू धर्म होता असं बहुतेकांचा समज आहे, परंतु इतिहासाच्या आधारावर या घटनेची छाननी केली तर हा समज टिकाव धरू शकत नाही. हिंदू धर्म भारतात प्रथमपासून मुळीच नव्हता. हिंदू धर्माची आज मितीची स्थिती पाहता तो अगदी अलीकडे निर्माण झाला आहे असे दिसून येते. हिंदू धर्माची उभारणी स्थित्यंतरातून झालेली आहे. प्रथमतः भारतात वैदिक धर्म होता, त्यानंतर ब्राह्मणी धर्म आला आणि आता शेवटी हिंदू धर्म निर्माण झाला. अशा तऱ्हेचे बदल क्रमशः घडलेले आहेत. ब्राह्मणी धर्माच्या काळातच बौद्ध धर्माचा उदय झाला आणि ती अवस्था स्वाभाविक होती. आत्मा समतेचा होता, ब्राह्मणी धर्माचा आत्मा विषमतेचा होता. तर बौद्ध धर्माचा होणे अपरिहार्यच आहे. अर्थात या दोन भिन्न विचार प्रणालीच्या धर्मात संघर्ष बौद्ध धर्म हा ब्राह्मणी धर्माला आव्हानासारखा होता, कारण बौद्ध धर्माचा चातुर्वर्ण्य पद्धतीस विरोध होता. फ्रेंच राज्यक्रांतीने समता स्थापनेचे जे कार्य केले तेच क्रांतिकार्य बुद्ध धम्माच्या उदयामुळे घडले आहे. अशा तऱ्हेने बुद्ध धम्माचा उदय कोणत्या परिस्थितीत झाला हे समजावून घेतल्यास त्याचे महत्त्व कळेल. शंकराचार्याच्या तत्वज्ञानामुळे आणि युक्तिवादामुळे बुद्ध धम्म निष्प्रभ ठरला असे अनेक लोक म्हणताना आढळतात.
माझ्या मते ही गोष्ट चुकीची आहे, कारण शंकराचार्याच्या निधनानंतर देखील अनेक वर्षे बुद्धाचा धम्म भारतात उत्कर्षाने वावरत होता. मला तर असे वाटते की शंकराचार्य व त्याचे गुरु हे दोघेही बौद्ध धर्मीयच होते. वैष्णव धर्म व शैव धर्म यांच्या भडक प्रचारामुळे बुद्ध धम्म हळूहळू नाहीसा झाला. बुद्ध धम्माचीच नक्कल या धर्मांनी केली होती. नकलेने बुद्ध धम्मास नाहीसा करण्याची ही क्लुप्ती और होती. यातच मुसलमानी स्वाऱ्याची भर पडली. अल्लाउद्दीन खिलजीने बिहारवर स्वारी केली तेव्हा त्याने सुमारे पाच हजार ते सहा हजार बौद्ध भिक्खूंना सर्रास कापून काढले. त्यामुळे धाक निर्माण झाल्याने उरलेले बौद्ध भिक्खू चीन, नेपाळ व तिबेट या देशात दिसेल त्या मार्गाने पळून गेले. त्यानंतर बुद्ध धम्माचे पुनरुज्जीवन करण्याचा प्रयत्न झाला, परंतु तो यशस्वी होऊ शकला नाही. कारण दरम्यानच्या काळात हिंदू धर्माचा फैलाव होऊन नव्वद टक्के लोकांनी हिंदू धर्माची दीक्षा घेतली होती. हिंदू धर्म आचरण्यास सोपा आहे म्हणून तो राहिला आणि बौद्ध धर्म आचरण्यास कठीण असल्याने तो अस्तास गेला, हे त्याचे सरळ व साधे उत्तर आहे. याशिवाय भारतातील राजकीय वातावरण जसे हिंदू धर्माला अनुकूल होते तसे बौद्ध धर्माला नव्हते, ही ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. अस्पृश्यांना बौद्ध धर्माशिवाय दुसरा कोणताही अभ्युदयाचा मार्ग नाही. दिनांक सहा जून एकोणीसशे पन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे दुसरे एक भाषण कोलंबो येथील टाउन हॉलमध्ये झाले. टाउन हॉलमधील समारंभ अखिल सिलोन दलित फेडरेशनच्या विद्यमाने घडवण्यात आला होता. सिलोनमधील दलित वर्गीयांचा प्रचंड समाज समारंभास हजर होता. या प्रसंगी करण्यात आलेल्या सत्कारास उत्तर देताना आपल्या ज्ञाती बांधवास उद्देशून डॉक्टर साहेब म्हणाले, सिलोन देश हा बौद्ध धर्मीयांचा देश आहे.
अस्पृश्यांच्या मुक्तीचा मार्ग बौद्ध धर्माच्या स्वीकारातच आहे अशी माझी खात्री झाली असल्याने एक तऱ्हेने तुम्ही सुदैवी देशात आहात असे मला वाटते. मला सिलोनमधील बौद्ध धर्मीय जनतेस सांगावेसे वाटते की दलित वर्गीय बंधूंना त्यांनी दिलजमाईने बौद्ध धर्मात समाविष्ट करून घ्यावे आणि मानव पुत्राप्रमाणे त्यांच्या हित संबंधाचे संरक्षण करावे. सिलोनपुरते बोलायचे झाल्यास हा देश बौद्ध धर्मीय असल्याने मी असेच म्हणेन की अस्पृश्यांची संघटना म्हणून तुम्ही वेगळेपणाने संघटित होण्याचे कारण नाही. भारतात दलित फेडरेशन आहे म्हणून त्याचे अनुकरण करण्याची तुम्हास आवश्यकता नाही. बौद्ध धर्मीय देशात तुम्ही स्वतःस अस्पृश्य मानण्याची आवश्यकता नाही. तुम्ही स्वतःस अस्पृश्य मानावे काय व त्याप्रमाणे ओळखिले जावे की काय या प्रश्नाचा विचार करण्याची आज परिस्थिती निर्माण झाली आहे. आम्हास राजकीय हक्क प्राप्त व्हावेत, कायदेमंडळात जागा मिळाव्यात आणि समाजाने समतेने वागवावे म्हणून भारतात आम्ही एक प्रदीर्घ राजकीय युद्ध खेळीत आहोत. तथापि आम्ही अद्याप यशस्वी झालो नाही. या गोष्टीचा अर्थ असा की राजकीय संग्रामातून आम्हास मुक्ती मिळालेली नाही. गेली पस्तीस वर्षे मी राजकीय लढाई चालवली आहे. या लढाईत मोठमोठ्या व उच्च हिंदूंच्या तरवारीबरोबर तरवार मला भिडवावी लागली. याच काळात जगातील सर्व धर्मांचा मी अभ्यासही केला आणि आता शेवटी एका अपरिहार्य निर्णयास मी येऊन पोहोचलो आहे. तो निर्णय हाच की बौद्ध धर्माशिवाय अस्पृश्यांना दुसरा कोणताही मुक्तीचा मार्ग नाही. फक्त बौद्ध धर्मातच अस्पृश्यतेच्या निवारणाचा चिरकालीन उपाय आहे. जर तुम्हास समतेचे तत्व हवे असेल आणि आर्थिक दास्यातून मुक्तता करायची असेल तर बौद्धवादाशिवाय कुठेच दुसरा आश्रय नाही. सिलोनचे मान्यवर नागरिक बनण्याची संधी तुम्हास कायद्याने मिळालेली आहे. या कायद्यातील काही कलमाविरुद्ध तक्रार करण्यास पुष्कळ जागा आहे, हे खरे आहे. परंतु मला खात्री आहे की भारत सरकार व सिलोन सरकार यांच्या सलोख्याने व स्नेहभावाने अन्यायी तरतुदीचे निराकरण करता येईल.
घटनात्मक नीतीचे काटेकोर पालन करा असे तिसरे भाषण बाबासाहेबांचे आहे. भारताचे कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बौद्ध धर्मीयांची परिषद आटोपून कोलंबोहून मुंबईस परत येत असता तारीख दहा जून एकोणीसशे पन्नास रोजी त्या त्रिवेंद्रम येथील लेजिस्लेटिव्ह चेंबरमध्ये भाषण झाले. चेंबरच्या प्रशस्त हॉलमध्ये सरकारी अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व अस्पृश्य बांधव यांची खूपच गर्दी होती. घटना व घटनात्मक नीती यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचारप्रवर्तक व समयोचित असे भाषण केले. ते म्हणाले, प्रत्यक्ष घटनेपेक्षा घटनेप्रमाणे वागण्याची नीती जनतेत असणे या गोष्टीला फार महत्त्व आहे. देशात पार्लमेंटरी लोकशाहीची पद्धत यशस्वी व्हायची असेल तर सरकार व जनता या उभयतांनी घटनेतील काही संकेत आणि नीती यांचे पालन करणे आवश्यक आहे. हे संकेत व नीती पुढील प्रमाणे आहे. सरकार बनविण्याच्या पद्धतीविषयी आदर, कायद्याचे पालन, स्वतंत्र विचार करण्याची सवय व बहुसंख्याकाच्या नियमाचे पालन. त्याचप्रमाणे सरकारने ही पुढील गोष्टी पाळल्या पाहिजेत. देशातील बहुसंख्य लोकांचा आपल्यावरील विश्वास उडाला आहे असे दिसून आल्यास घटनात्मक नीतीस अनुसरून सरकारने आपल्या अधिकार पदाचा त्याग केला पाहिजे. अल्पसंख्याकांबद्दल आदर बाळगला पाहिजे. व शेवटची गोष्ट म्हणजे राज्य शासन निपक्षपाताने चालविले पाहिजे. आपल्या समाजातील निरनिराळ्या लोकांची राहणी व विचार करण्याची पात्रता या गोष्टी विचारात न घेता केवळ तात्विक बाजू विचारात घेऊन घटना बनवणे या गोष्टीमुळे जगातील अनेक घटना अयशस्वी ठरतात. असलेल्या लोकांनी हे ध्यानात ठेवावे की घटना करण्याचा व राज्यकारभार अधिकारावर करण्याचा अधिकार त्यांना जो मिळालेला असतो तो काही अटीवर लोकांनी दिलेला असतो. सरकारने चांगला राज्यकारभार करावा याच अटीवर लोकांनी त्यांना वरील अधिकार दिलेले असतात. त्यांना जर ही अट पुरी करता येत नसेल तर सरकारने आपली अधिकार सूत्रे खाली ठेवली पाहिजेत.
बघा, आजही हा प्रश्न समोर झालेला आहे आणि कसा तंतोतंत बाबासाहेबांनी जे व्यक्त केले विचार आजही कसे लागू पडतात हे इथे दिलेले आहे. अल्पसंख्याकांबद्दल सरकारने आदर बाळगला पाहिजे. आपली मते मांडण्याची योग्य संधी असावी. लोकशाहीची उभारणी झालेली आहे. अल्पसंख्याकांना याच पायावर पार्लमेंटरी त्याचप्रमाणे निपक्षपाती राज्यकारभार चालवणे अवश्य आहे. ब्रिटिश जनता कोणत्याही राजकीय पक्षाच्या लायकीचे मोजमापन त्याच्या गुणावरून करते. म्हणून एखादा पक्ष अधिकारावर आला तर त्याचे समाधान केले पाहिजे, त्याला खुश ठेवले पाहिजे, अशा वशिलेबाजीचा तेथे प्रश्न उपस्थित होत नाही. भारतात मात्र अधिकारावर असलेला पक्ष काही लोकांना विशेष सवलती देतो असे अनेक उदाहरणावरून दिसून आले आहे. जुन्या घातुक प्रवृत्तीवर मात करून क्षुद्रवृत्ती आणि जातीयता यांना थारा न देता राष्ट्रात हुकुमशाही निर्माण होणार नाही व कोणत्याही प्रकारचा छळ राष्ट्रात चालणार नाही अशी खबरदारी घेऊनच लोकांनी वागावे. लोक या मार्गे लागतील अशी मला आशा आहे. तर बघा, बाबासाहेबांचे एकोणीसशे पन्नास साली जे विचार व्यक्त केले होते ते आजही कसे लागू होतात यावर आपण चिंतन मनन करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणून हे तीन भाषणं मी इथे आपणास वाचून दाखवलेले आहे. यावर अवश्य चिंतन आणि मनन करावे ही सदिच्छा. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.